खोपोलीतील शिवसेना शिंदे गटाच्या नगरसेविका मानसी काळोखे यांचे पती मंगेश काळोखे यांच्या निर्घृण हत्येप्रकरणात आता एक मोठे आणि गंभीर वळण आलं आहे. या प्रकरणात मंगेश काळोखे यांच्या पत्नी मानसी काळोखे या स्वतः माध्यमांसमोर आल्या असून त्यांनी काही धक्कादायक आरोप केले आहेत. मानसी काळोखे यांनी आरोप केला आहे की या हत्येप्रकरणातील आरोपी भरत भगत आणि रवी देवकर यांच्यात सतत फोन कॉल्स होत होते. माझ्या पतीला संपवण्यासाठी फक्त रवी देवकरची ताकद नव्हती, यामागे अजूनही अनेक लोक आहेत, असा थेट आरोप त्यांनी केला आहे. तसंच या प्रकरणात पोलीस सखोल चौकशी करत नसल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. या हत्येप्रकरणात अनेक आरोपी अजूनही फरार असून आज घटनेला 12 दिवस उलटून गेले तरी आम्हाला न्याय मिळाला नाही, असं त्यांनी म्हटलंय.
जे रवी देवकर यांनी एकट्यांनी केलेलं नाही, त्यांच्या पाठीमागे अजून दुसरे भरपूर उभे आहेत. एक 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 पकडतोय, पण अजून न्याय कसा नाही भेटत. अजून ते भरत भगत आहेत, त्यांचे 10 कॉल आहेत रवी देवकरला आणि रवी देवकरने पण त्यांना केलेले आहेत.
या प्रकरणात मृत मंगेश काळोखे यांच्या मुलीनेही माध्यमांसमोर आपल्या भावना व्यक्त केल्या. माझ्या पप्पांना अजून न्याय का मिळाला नाही? अर्धे आरोपी अजून फरार आहेत आणि मोकाट फिरत आहे. एवढ्या निर्घृणपणे त्यांना मारण्यात आलं. त्यांच्या आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, अशी मागणी तिने केली. त्यांची चूक काय होती? त्यांनी घरासाठी कमी आणि गावासाठी जास्त काम केलं, हीच त्यांची चूक होती का? असा भावनिक सवालही तिने उपस्थित केलाय.
अजून माझ्या पप्पांना न्याय का नाही भेटला? सगळे आरोपी, अर्धे आरोपी फरार आहेत, अजून ते मोकाट फिरतायत. न्याय कधी भेटेल? आज 12 दिवस झाले. माझ्या पप्पांच्या आरोप्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. एवढं निर्घृणपणे मारले त्यांना. त्यांनी गावासाठी सगळं केलं, घरात कमी आणि गावासाठी जास्त. हीच त्यांची चुकी होती का?
ह्याच्यापुढे राजकीय नेते पण उभे राहायला डगमगतील का, आपण पडलो तर आपल्याला, आपण आलो तर आपल्याला कोणीतरी मारतील म्हणून. हा त्यांच्या मनात पण द्वेष राहील का आपण निवडून नाही आला पाहिजे, आम्ही निवडून आलो तर आमचं हा प्रकार घडलाय.
दरम्यान हत्या प्रकरणात आरोपी असलेले सुधाकर घारे आणि भरत भगत यांनी अटकपूर्व जामीन मिळावा यासाठी न्यायालयात धाव घेतली असून यावर मृत मंगेश काळोखे यांच्या कुटुंबियांनी गंभीर प्रश्न उपस्थित केलेत. काल आम्ही कोर्टात गेलो होतो. सुधाकर घारे आणि भरत भगत हे अटकपूर्व जामिनीसाठी कोर्टात आले होते, मात्र त्यांचा रोल तपासात निष्पन्न झाला नाही असं सांगितलं जात आहे. जर त्यांना अजून पकडलेलंच नाही तर त्यांचा रोल नाही असं कसं म्हणता येईल, असा सवाल कुटुंबियांनी उपस्थित केला. तसंच त्यांनी दावा केलाय की 26 डिसेंबर रोजी ज्या दिवशी मंगेश काळोखे यांची हत्या झाली त्या दिवशी भरत भगत यांना रवी देवकरचे तब्बल 10 फोन कॉल्स झाले आहे. तसंच रवी देवकर त्या दिवशी भरत भगत यांच्या घरी गेले होते. या सर्व बाबी लक्षात घेता या गुन्ह्यात भरत भगत यांचा 100% हात आहे असा आरोप कुटुंबियांनी केलाय. आता या प्रकरणात मंगेश काळोखे यांच्या कुटुंबियांनी भीती व्यक्त करत आमच्या जीवाला धोका असल्याचं म्हटलं आहे. तसंच पोलिसांवर प्रश्न उपस्थित करत सांगितलं की पोलीस नेमकं काय करतात, आम्हाला आणि आमच्या कुटुंबाला जीवाला धोका आहे, ते आम्हाला मारू शकतात अशी भीती त्यांनी व्यक्त केली आहे.
आम्ही काल कोर्टात गेलेलो. त्यांची तारीख होती सुधाकर घारे, भरत भगत यांची. ते अटकपूर्व बेल मारत होते. तर त्यांचा रोल आता SP मॅडमनी सांगितलं आहे का अजून आम्हाला काय तपास भेटला नाही त्यांचा. तर तुम्ही न पकडता कसं सांगू शकता का त्यांचा तपास नाही भेटला आहे आम्हाला, अजून त्यांचा हात नाही याच्यात. त्यांना पकडा आणि त्याच्यानंतर हे चौकशी करा. त्याच्यात त्यांचा हात आहे हे मी 100% सांगू शकतो. असे 10 कॉल भरत भगत यांचे 26 तारखेला गेलेले आहेत रवी देवकर यांना. असे 10 कॉल गेले आणि ज्या दिवशी घटना झाली त्याच दिवशी घरी गेलेले आहेत ते रवी देवकर हे भरत भगत यांच्या. भरत भगत हे त्यांचा हात 100% आहे. अजून त्यांचा तपास कधी होईल? SP madam काय करताय त्याच्यात? बेल दिली त्या येऊन आम्हाला मारतील. माझ्या 2 बहिणी आहेत, त्यांना धमकी देऊन गेलेले आहेत काय लोक. रवी देवकर यांच्यासोबत ते चारही घरं गायब केलेली आहेत त्यांनी. त्यांनी धमकी देऊन गेलेले आहेत. आम्हाला जीवाला धोका आहे आमच्या.
एकूणच 26 डिसेंबर रोजी भरदिवसा झालेल्या मंगेश काळोखे यांच्या हत्येनंतर पोलिसांनी 3 जानेवारी रोजी पत्रकार परिषद घेऊन कॉन्ट्रॅक्ट किलिंगचा खुलासा केला असला तरी आता पीडित कुटुंबियांनी केलेले हे आरोप प्रकरणाला नवीन आणि गंभीर वळण देणारे ठरत आहेत. आता या प्रकरणात पोलीस पुढे कोणती कारवाई करणार, फरार आरोपी अटक होणार का, तसंच कुटुंबियांनी केलेल्या आरोपांवर पोलिसांकडून काय भूमिका घेतली जाते याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.